मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांचे आमरण उपोषणला यश. जळगाव जामोद समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष सय्यद नफीस यांनी मुख्याधिकारी नगरपरिषद जळगाव जामोद यांना निवेदन दिला होता. निवेदनात विविध मागण्या करण्यात आले होते. जर आमच्या मागण्या कबूल ना झाल्यात उपोषणाचाही इशारा दिला होता, परंतु नगर परिषदेने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत आणि आमचे काम केले नाही. त्यानंतर दिनांक पंचवीस एक दोन हजार पंचवीस पासून समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी जळगाव जामोद नगरपरिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले होते. नगरपरिषदेच्या हद्दीत येणाऱ्या प्रभाग चार आणि पाच, सुभेदारपुरा आणि सुलतानपुरा, काझीपुरा येथे अंगणवाड्या सुरू करण्यात यावी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सुलतानपुरा, सुभेदारपुरा आणि काजीपुरा येथे नवीन पाण्याची पाईपलाईन टाकावी. सुलतानपुरा आणि छोटी कबरस्थानच्या रस्त्यावरील हायमॉस लिटची व्यवस्था करावी. अशा विविध मागण्यांसाठी समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांनी उपोषण सुरू केले होते. सय्यद नफीसचे आमरण उपोषणाला राजकीय आणि सामाजिक लोकांसोबतच सर्व धर्माचे लोकही पाठिंबा दिल्याने आज दिनांक दोन सहा एक दोन शून्य दोन पाच रोजी मुख्याधिकारी साहेब जळगाव जामोद यांनी उपोषण ठिकाणी उपोषण करते समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सय्यद नफीस यांच्याशी चर्चा करून व लेखी पत्र देऊन विनंती केली की आपण केलेल्या मागण्या संपूर्ण पाठपुरावा करून तात्काळ पूर्ण करण्यात येईल. मुख्याधिकारी जळगाव जामोद यांचे लेखी पत्र व विनंतीला मान देऊन जिल्हाध्यक्ष यांनी आपले उपोषण सोडले आहे.
दो शब्द बोले.
मैं समाजवादी पार्टी बुलढाणा जिला अध्यक्ष सैयद नफीस. पच्चीस जनवरी से हमारा आमरण उपोषण चालू था. हमारे मुद्दे थे सुल्तानपुरा प्रभाग नंबर चार पाँच में आंगनवाड़ी, कब्रस्तान में हैमस लाइट और पाइपलाइन. इन तीनों को मुद्दे माननीय सी ओ साहब के सामने रखे थे. आ, उसी को देखते हुए सी ओ साहब ने एक एस्टीमेट बनाया सारी चीजों का और हमको ये आश्वासन दिया कि मैं जल्द से जल्द इस कामों को चालू करूंगा. हमने उनको ये बोला, अगर ये काम दो महीने में अगर ये शुरू नहीं होते हैं तो समाजवादी पार्टी के मार्फत, लोकशाही मार्ग से हम और आंदोलन करेंगे. और जो जो भी लोग, हर पार्टी के लोगों ने हमको जो समर्थन दिया, हम दिल की गहराई से उनका मुबारकबाद देते हैं और शुक्रिया अदा करते हैं.